दत्तवाडी शाळेचे प्रज्ञाशोध परीक्षेत यश, विद्यार्थ्यांचे कौतुक. कोगनोळी दत्तवाडी, तालुका निपाणी येथील प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. येथील विद्यार्थिनी श्लेयशा सागर जाधव हिने इयत्ता सहावी गटात प्रथम क्रमांक पटकावला. स्वाती नवनाथ बिद्रोळे हिचा सातवी गटात जिल्ह्यात दुसरा क्रमांक आला, तर लहान गटात विराली विजय पाटील हिचा केंद्रात दुसरा क्रमांक आला आहे. प्रज्ञाशोध परीक्षेसाठी शाळेतील तेरा विद्यार्थी बसले होते. यातील सर्वच विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापिका लता जाधव, सुधीर करनुरे, निवृत्ती चेंडके यांच्यासह शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालक यांचे सहकार्य लाभले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.